तर मंडळी, धनंजय मुंडे आणखी एका नव्या वादात सापडलेले आहेत. राजेंद्र घनवट कोण आहेत? राजेंद्र घनवट बघणार आहोत आजच्या या व्हिडिओमधनं. तत्पूर्वी तुम्ही Marathi Express आपल्या चॅनलवर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा.
राज पोपट घनवट हा धनंजय मुंडेचा पार्टनर. जवळजवळ वीस ते पंचवीस कंपन्यांमध्ये ते पार्टनरशिपमध्ये आहेत एकत्र. राज घनवट राज घनवटचे वडील पोपट मारुती घनवट यांचा मुख्य व्यवसाय हे भूमाफिया आहेत. लोकांना फसवून, लोकांना दमदाटी करून, लोकांना खोटं सांगून, लोकांना मारहाण करून त्यांची जमीन हे बळकवतात आणि जमीन बळकवतात अशा प्रकारे की त्यांना पैसे न देता बळकवतात. मॅडम.
हे माझे वडील आहेत रामभाऊ बाळा रौंदळ, यांना यांचं कुठल्याही प्रकारचं शिक्षण झालेलं नाही आहे आणि पोपटशेठ घनवट यांनी त्यांना फसवून त्यांचे अंगठे वगैरे घेतले, भावाभावामध्ये वाद लावले आणि त्या भावानी पैसे घेतले, जमीन ती विकलेली आहे आणि तुमच्या वाटेची राहिलेली आहे, तुम्ही सुद्धा विका आणि मोकळे व्हा असं म्हणून दमदाटी करून, दादागिरी करून वडिलांना त्यांनी मारहाण करून त्यांच्याकडनं खोटे अंगठे, सही शिक्के अंगठे घेतले त्यांनी.
तर माझी एवढी मोठी जमीन त्यांनी मयत व्यक्तीला जिवंत दाखवलं सहा वर्षांनी आणि खरेदी केली आहे. तो इतका मोठा आहे, तो कोणाच्या जमिनी कशाही घेतो, त्याच्याकडे तेवढी माणसं आहेत, तेवढं त्याच्याकडे गुंड आहेत, तेवढी पोलिसाची ताकद आहे, त्याच्याकडं भरपूर मोठा पैसा आहे आणि पोलिसा तक्रार आमची घेत पण नाही. वरून आमच्यावर खोटे गुन्हे पोलिसांनीच दाखल केले त्या राज घनवटच्या बापाच्या सांगण्यावरून किंवा राज घनवट यांच्या दबावाखाली हे सगळं घडतं.
तर कोण आहे हा राजेंद्र घनवट ते देखील जाणून घेऊयात. राजेंद्र घनवट हा धनंजय मुंडे यांचा जवळचा माणूस आणि बिझनेस पार्टनर, त्याचबरोबर त्यांच्या कंपन्यांमधला भागीदार देखील राजेंद्र घनवट आहे. धनंजय मुंडे यांच्या पत्नी राजश्री मुंडे आणि त्यांच्या आई यांचा देखील राजेंद्र घनवट भागीदार आहे. जगमित्र शुगर मिलमध्ये हे सर्वजण संचालक मंडळात आहेत. तर राजेंद्र घनवट हा व्यंकटेश्वरा इंडस्ट्रियल प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमध्ये देखील हे सर्वजण एकत्रित आहेत. मग त्यामध्ये वाल्मिक कराड, राजेंद्र घनवट, धनंजय मुंडे त्यांच्या पत्नीच्या नावे देखील संपत्ती आहे आणि धनंजय मुंडे यांच्या आईच्या नावे देखील ही संपत्ती असल्याचं समोर येत आहे.
एक वाल्मिक कराड म्हटलं तर ते गुन्हेगारी प्रकार जो होते ते वाल्मिक कराड सांभाळायचे. तसे त्यांचे आर्थिक व्यवहार, त्यांच्या कंपन्यांमधलं शेअर होल्डिंग हे बऱ्यापैकी एक राजेंद्र घनवट, राजेंद्र पोपट घनवट नावाचा एक माणूस आहे, ज्यांनी हे जे जमिनी म्हणा, त्यांच्या कंपनीज म्हणा, आता ह्या माणसाच्या अठरा कंपनीजवर तो आत्ता डायरेक्टर आहे, चार कंपनींमधनं त्यांनी सोडलेलं आहे.
तर मंडळी, या पद्धतीनं राजेंद्र घनवट कोण आहे हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतो आहोत. राजेंद्र घनवट यांच्या विरोधात हे आरोप चाकण येथील शेतकऱ्यांनी केलेले आहेत.
राजेंद्र घनवट याने किंवा यांच्या वडिलांनी आणि या सगळ्यांच्या सोबतीने जवळपास सातशे एकरपेक्षा जास्त जमीन बळकवल्याचा आरोप ठेवण्यात आलेला आहे. आणि हे राजेंद्र घनवट आता धनंजय मुंडे यांचे सहकारी असल्याचं सांगितलं जात आहे. राजेंद्र घनवट धनंजय मुंडे यांच्या सोबत पाहिले गेलेले आहेत, त्यांचे व्यावसायिक संबंध आहेत आणि ज्या कंपन्या किंवा जे कारखाने धनंजय मुंडे यांचे आहेत त्यामध्ये देखील ते भागीदार आहेत असं देखील बोललं जात आहे. बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला एक महिना पूर्ण झाला. या प्रकरणात केज पोलीस ठाण्यात सात जणांच्या विरोधात हत्येचा गुन्हा दाखल झाला. आतापर्यंत दीडशे जणांची चौकशी झाली. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांच्याकडून खळबळजनक फोटो पोस्ट करण्यात आले. हाके आणि वाल्मिक कराड यांचा एकत्र जेवतानाचा फोटो देखील पोस्ट झाला. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानियांकडून आणखी एक फोटो ट्विटर एक्स हँडलवर पोस्ट करण्यात आलाय. लक्ष्मण हाके आणि कैलास फडचा फोटो अंजली दमानियांकडनं पोस्ट करण्यात आलाय. व्यंकटेश्वरा इंडस्ट्रियल सर्व्हिसेसचे स्टेटमेंट राजश्री मुंडे, अभय मुंडे, राजेंद्र घनवट, वाल्मिक कराडचं स्टेटमेंटमध्ये नाव अजूनही म्हणता संबंध नाही, दमानियांचा हा सवाल आहे. अंजली दमानियांकडून मराठा ओबीसी वादात तेल टाकण्याचं काम असं अमोल मिटकरींनी आरोप केलाय. अंतरवाली सराटीत गोळीबार झाला तेव्हा धसांना ज्ञान दिसलं नाहीत का? सुरेश धस हे फक्त देशमुखांच्या हत्येचं राजकारण करतात. देशमुखांच्या हत्येला जातीचा रंग दिला जातोय, लक्ष्मण हाकेंचा आरोप. धनंजय मुंडे यांच्या आणखी एका निकटवर्तीयांचे प्रताप आता पुढे येतात. चाकण तालुक्यातील काही शेतकऱ्यांची त्यांची व्यथा मांडणारी दृश्य थेट मुंबईतील विधान भवनाच्या समोरचे आहेत. या शेतकऱ्यांची जमीन वेगवेगळ्या पद्धतीने बळकावण्यात आल्याचा आरोप त्यांनी केलेला आहे आणि धनंजय मुंडे यांचा निकटवर्ती असलेला राजेंद्र घनवट याच्यावरती हे आरोप ठेवण्यात आलेले आहेत. तर मंडळी, एकंदरीत सातशे एकर जमीन ही बळकवल्याचा आरोप केलेला आहे. त्याचबरोबर हजारो कोटींची मालमत्ता बळकवल्याचा आरोप देखील या निमित्ताने करण्यात आलेला आहे. तर काही मंडळींच्या म्हणण्यानुसार, जे मंडळी यामध्ये सांगत आहेत, जी माहिती देतात, त्यांच्या म्हणण्यानुसार जी व्यक्ती मयत झालेली आहे ती व्यक्ती जिवंत दाखवून त्या व्यक्तीच्या नावावरून आपल्या नावावरती जमीन खरेदी केल्याचा व्यवहार हा दाखवण्यात आल्याचा आरोप यावेळेस केलेला आहे. ज्या व्यक्ती मयत झालेला आहे, ज्यांच्या नावावरती जमीन होती त्या व्यक्तींना जिवंत दाखवून त्यांनी आमची जमीन हडपली आहे असा देखील आरोप या ठिकाणी करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर सातशे एकराहून अधिक जास्तीची जमीन या मंडळींनी हडप केलेली आहे असं देखील आरोप ठेवण्यात आलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा राजेंद्र घनवट हा धनंजय मुंडे यांच्या ज्या कंपन्या आहेत या कंपन्यांमधला भागीदार असल्याचं देखील आता समोर येऊ लागलेलं आहे. तशी पोस्ट अंजली दमानिया यांनी त्यांच्या ट्विटर म्हणजेच एक्स हँडलवरनं केलेली आहे आणि त्यामध्ये हे मंडळी एकमेकांचे भागीदार आहेत आणि यांच्यामध्ये राजेंद्र घनवट यांच्यावरती जे आरोप ठेवण्यात आलेले आहेत त्या राजेंद्र घनवट हा देखील धनंजय मुंडे यांचा भागीदार असल्याचं यावेळेस पोस्ट करण्यात आलेलं आहे. त्यांच्या एकूण अठरा कंपन्या असल्याचं देखील सांगितलं जातं. या अठरा कंपन्यांमध्ये यांची भागीदारी असल्याचं देखील सांगितलं जातं आणि हा नवीन मुद्दा आता निश्चितच धनंजय मुंडे यांच्या अडचणीत पुन्हा एकदा वाढ करण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. एकीकडे मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात वाल्मिक कराड यांच्यामुळे धनंजय मुंडे यांच्या अडचणीत प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. त्याच पद्धतीची वाढ आता त्यांचा सहकारी असलेला राजेंद्र घनवट याच्या कृत्यांमुळे पुन्हा एकदा होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात निर्माण झाल्याची ही माहिती सध्या समोर येते. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.